क्रिसमस जवळ आलेला आहे. क्रिसमस म्हणलं की तीन गोष्टी आपल्याला प्रामुख्याने आठवतात. एक म्हणजे क्रिसमस ट्री, दुसरी सांताक्लॉज आणि तिसरी क्रिसमस स्पेशल एकदम टेस्टी असा प्लम केक. हॅलो फ्रेंड्स, yadnya karma foodsमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण क्रिसमस स्पेशल एकदम टेस्टी असा प्लम केक बनवणार आहोत. हा केक बनवण्यासाठी आपण कुठल्याही प्रकारचा ईस्ट, वाईन वा अंड्याचा वापर करणार नाही. खूप सारे फ्रूट्स अँड नट्स व फ्रेश ऑरेंज ज्यूस वापरून आपण हा केक बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता लवकर रेसिपीला सुरुवात करू. प्लम केक म्हटलं की तो खूप साऱ्या फ्रूट्स व नट्सने भरलेला असतो. या ठिकाणी मी सर्व एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. या ठिकाणी मी काळे मनुके एक मोठा चमचा, सोनेरी मनुके एक मोठा चमचा, या ठिकाणी मी चेरी कट करून घेतलेली आहे. बदामाचे काप, काजूचे काप, लाल टुटी फ्रुटी, पिवळी टुटी फ्रुटी, हिरवी टुटी फ्रुटी व अक्रोडाचे तुकडे घेतलेले आहेत. हे सर्व मी प्रत्येकी एक मोठा चमचा या प्रमाणात घेतलेले आहे. प्लम केक बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला हे सर्व फ्रूट्स व नट्स ऑरेंज ज्यूसमध्ये भिजवून 1 तास भिजण्यासाठी ठेवून द्यायचे आहेत. या ठिकाणी मी अर्धा कप फ्रेश ऑरेंज ज्यूस घेतलेला आहे. या ठिकाणी मी सर्व फ्रूट्स व नट्स ऑरेंज ज्यूसमध्ये भिजवून घेतलेले आहेत. आता मी हे 1 तासासाठी भिजण्यासाठी ठेवून देणार आहे. केक बनवण्यासाठी आपल्याला शुगर सिरप बनवून घ्यायचा आहे. सिरप बनवण्यासाठी आपल्याला साखरेला कॅरमलाइज करून घ्यायचं आहे. कॅरमलाइज शुगर सिरप बनवल्यानंतर आपल्या प्लम केकला अगदी मार्केटसारखा रंग व टेस्ट यायला मदत होते. जर तुम्हाला कॅरमल बनवायला अवघड जात असेल तर तुम्ही व्हाईट शुगरच्या ऐवजी या ठिकाणी ब्राऊन शुगर वापरू शकता, ज्याच्यामुळे तुमची ही स्टेप स्किप होईल. अगदी मंद आचेवरती 1 ते 2 मिनिट ठेवल्यानंतरच साखर विरघळायला लागलेली आहे. आपली साखर कॅरमलाइज झालेली आहे. साखरेला छान गोल्डन कलर आलेला आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. जर तुम्ही गॅस चालू ठेवला तर आपलं कॅरमल खूप जास्त डार्क होईल व त्याला कडू टेस्ट लागायला लागेल. गॅस बंद केलेला आहे. आता मी यामध्ये अगदी थोडं थोडं करून पाणी घालून घेणार आहे. कॅरमल गरम असल्यामुळे या ठिकाणी मी यामध्ये गरमच पाणी घालून घेणार आहे. आपल्याला अगदी थोडं थोडं करून यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे.
व अशा प्रकारे हळुवारपणे आपल्याला हलवत याचं एकदम छान असं सिरप बनवून घ्यायचं आहे. आपल्याला हे सर्व कॅरमल पाण्यामध्ये व्यवस्थित विरघळवून घ्यायचं आहे. मी यामध्ये अर्धा कप पाणी घालून घेणार आहे. या ठिकाणी आपलं शुगर सिरप बनवून तयार झालेलं आहे. आता आपल्याला हे थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. या ठिकाणी मी प्लम केकमध्ये घालण्यासाठी घेतलेले आहेत 2 वेलची, 2 ते 3 लवंग, 3 दालचिनीचे तुकडे व जायफळ. जायफळ आपल्याला किसणीने किसून अगदी 2 चिमूट घालायचं आहे. मी ही दालचिनी, लवंग व वेलचीची पूड बनवून घेणार आहे. जसं इतर केकला फ्लेवर यावा म्हणून चॉकलेट किंवा व्हॅनिला इसेन्स वापरले जातात, त्याचप्रमाणे आपल्या या प्लम केकला फ्लेवर येण्यासाठी हे मसाले वापरले जातात. या मसाल्यामुळे आपल्या प्लम केकला एकदम परफेक्ट असा फ्लेवर येतो. आता आपण केकचं बॅटर बनवून घेऊ. या ठिकाणी मी केकचं बॅटर बनवण्यासाठी घेतलेलं आहे 1/4 कप ऑइल. आपल्याला खूप जास्त डार्क असा फ्लेवर नसलेलं कुठलंही ऑइल घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये घालून घेऊ 1/4 कप दूध. आपल्याला दूध रूम टेम्परेचरचंच घ्यायचं आहे. खूप जास्त गरम वा थंड दूध आपल्याला घ्यायचं नाही. आता आपल्याला हे दूध व तेल व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपल्याला हे मिक्स होत नाही असं वाटेल, पण थोड्या वेळाने हे व्यवस्थित मिक्स होईल. या ठिकाणी मी दूध व तेल व्यवस्थित फेटून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये घालून घेऊ मैदा. या ठिकाणी मी 1 कप मैदा घेतलेला आहे. आता आपल्याला हा मैदा चाळून यामध्ये घालून घ्यायचा आहे. चाळल्यामुळे मैद्यामध्ये जर कुठले लम्प्स असतील तर ते निघून जातील. आता आपण यामध्ये घालून घेऊ 3 टेबलस्पून मिल्क पावडर. हे घालणं ऑप्शनल आहे, पण दूध पावडर घातल्यामुळे आपल्या केकला छान टेस्ट येते. दूध पावडरही आपण यामध्ये चाळून घालून घेऊ. या ठिकाणी मी वेलची, जायफळ, लवंग व दालचिनीची पूड करून घेतलेली आहे. आता आपण ही यामध्ये घालून घेऊ. आता आपण यामध्ये घालून घेऊ सोक करून घेतलेले ड्रायफ्रूट्स. या ठिकाणी मी सर्व फ्रूट्स व नट्स 1 तास ऑरेंज ज्यूसमध्ये सोक करण्यासाठी ठेवून दिले होते, ते आता आपण यामध्ये घालून घेऊ. आता आपण यामध्ये घालून घेऊ कॅरमल सिरप, जे आपण मगाशी बनवून ठेवलेलं होतं. या कॅरमल सिरपमुळे आपल्या केकला अगदी मार्केटसारखा ब्राऊन कलर यायला मदत होते व एकदम परफेक्ट अशी टेस्टही येते. आता आपल्याला हे सर्व जिन्नस एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत.
या ठिकाणी आपले सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झालेले आहेत. मी यामध्ये अजून बेकिंग सोडा व बेकिंग पावडर मिक्स करून घेतलेला नाही, कारण बेकिंग सोडा व बेकिंग पावडर मिक्स केल्यानंतर आपल्याला केक लगेचच बेक करायला ठेवावा लागतो. प्रथम आपण एक कढई प्रीहीट करण्यासाठी गॅसवरती ठेवू व त्यानंतर आपण यामध्ये बेकिंग सोडा व बेकिंग पावडर ॲड करून मिक्स करून घेऊ. या ठिकाणी मी एक कढई घेऊन त्यामध्ये स्टँड ठेवून प्रीहीट करण्यासाठी ठेवून दिलेली आहे. कढई प्रीहीट होण्यासाठी ठेवून दिलेली आहे. आता आपण या मिश्रणामध्ये बेकिंग सोडा व बेकिंग पावडर मिक्स करून घेऊ. आता आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे half teaspoon baking soda व 1 टीस्पून बेकिंग पावडर. आता आपल्याला हा बेकिंग पावडर व बेकिंग सोडा या केक बॅटरमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. या ठिकाणी मी बेकिंग सोडा व बेकिंग पावडर बॅटरमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता आपल्याला हे बॅटर केक टिनमध्ये घालून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी एक केक टिन घेऊन त्याच्या बाजूला तेल लावून घेतलेला आहे व बटर पेपर टाकून घेतलेला आहे. हा बटर पेपर मी घरी बनवलेला आहे. बटर पेपर घरच्या घरी कसा बनवायचा हे तुम्हाला पाहायचं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून बटर पेपर कसा बनवायचा यावरती मी एक व्हिडिओ बनवेल. आता आपण या केक टिनमध्ये केकचं बॅटर घालून घेऊ. या ठिकाणी मी सर्व बॅटर केक टिनमध्ये घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे बेक करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. या ठिकाणी मी 3 ते 4 मिनिट लो हीटवरती कढई प्रीहीट करून घेतलेली आहे. आता आपण यामध्ये केक टिन ठेवून घेऊ. या ठिकाणी मी केक टिन कढईमध्ये ठेवून घेतलेला आहे. आता आपल्याला यावरती झाकून 45 मिनिट केक बेक करून घ्यायचा आहे. लो फ्लेमवरती 40 ते 50 मिनिटांमध्ये आपला केक व्यवस्थित बेक होतो. या ठिकाणी मला केक बेक करायला ठेवून 30 मिनिट झालेले आहेत. केक बऱ्यापैकी बेक झालेला आहे. आता आपण यावरती थोडेसे फ्रूट्स व नट्स टाकून तो डेकोरेट करून घेऊ. ही प्रोसेस आपल्याला अगदी पटापट करायची आहे व यावरती परत झाकून 45 मिनिटापर्यंत आपल्याला हा बेक करून घ्यायचा आहे.
केक डेकोरेट करून झालेला आहे. आता आपल्याला याला परत झाकून 15 मिनिटांसाठी बेक करून घ्यायचा आहे. या ठिकाणी आपल्या केकला बेक करायला ठेवून 45 मिनिट झालेली आहेत. हा व्यवस्थित बेक झालेला आहे. आता आपण हा एका टूथपिनच्या साहाय्याने व्यवस्थित बेक झाला आहे की नाही हे चेक करू. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपली टूथपिन एकदम क्लीन आलेली आहे, म्हणजे आपला केक व्यवस्थित बेक झालेला आहे. लो फ्लेमवरती 45 मिनिटांमध्ये आपला केक व्यवस्थित बेक झालेला आहे. तुम्ही गॅसची फ्लेम किती ठेवता यानुसार तुम्हाला हा केक बेक करायला 5 मिनिट कमी वा जास्त लागू शकतात. ठिकाणी तुम्ही पाहू शकता अगदी सुरेख असा आपला केक बनलेला आहे. आता आपण हा थंड होण्यासाठी ठेवून देऊ. आपला केक पूर्णपणे थंड झाला की आपण हा मोल्डमधून काढून घेऊ. आपला केक पूर्णपणे थंड झालेला आहे. आता आपण हा डिमोल्ड करून घेऊ. या ठिकाणी मी आपल्या केकचा सर्व बटर पेपर काढून घेतलेला आहे. या ठिकाणी पाहू शकता आपला क्रिसमस स्पेशल एकदम परफेक्ट असा प्लम केक बनलेला आहे. त्याला रंगही अगदी मार्केटसारखा एकदम सुरेख असा ब्राऊन रंग आलेला आहे. तुम्हाला मी हा केक कट करून दाखवते. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एकदम परफेक्ट असा आपला केक बनलेला आहे. तो एकदम ड्राय वगैरे झालेला नाही, एकदम मॉइस्ट व टेस्टी दिसायला सुंदर असा हा आपला केक बनलेला आहे. या क्रिसमसला तुम्ही हा प्लम केक नक्कीच बनवून पहा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.